पाचोरा तालुक्यातील जरगाव ग्रामपंचायत अंतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन आमदार किशोर पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील, उपजिल्हाप्रमुख किशोर बारवकर, लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष संजय भाऊ गोहिल तसेच मान्यवर उपस्थित होते. आमदार किशोर पाटील व सौ सुनीता किशोर पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. याप्रसंगी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, युवासेना, शिवसेना, महिला आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आदरणीय रावसाहेब पाटील, शिवसेनेचे तालुका प्रमुख तथा जारगावचे सरपंच, आपल्या गावाचे भूमिपुत्र आदरणीय सुनील आबा, ज्यांनी आताच आपल्याला त्यांच्या खास शैलीमध्ये सुंदर असं मार्गदर्शन केलं, ते शिवसेनेचे प्रवक्ते आदरणीय प्रदीप दादा देसले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेश पाटील, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख आदरणीय किशोरजी बारावकर, मंचावर उपस्थित असलेले सगळेच ग्रामपंचायतचे आपले शीतलभाऊ सुमोशी, पंढरी अण्णा, योगेश दादा, मुख्तारभाई, आमचे ज्ञानेश्वर भाऊ सोनार, शहर प्रमुख भोला, एकलव्य सेनेचे जिल्हाध्यक्ष आमचे धर्माभाऊ बाविस्कर, दुसरे धर्माभाऊ शीतलदादा सोमवंशी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष आपले लकीचंद भाऊ, मागला पाहिजे पदम बापू, गुरुजी, तांबे भाऊ, नगराध्यक्ष संजय गोहिल, बालूदादा, रायसाहेब सगळा हा? सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि जिल्हा परिषद गटातून आणि परिसरातून आलेले सर्व पदाधिकारी, शिवसैनिक बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या जारगाव ग्रामपंचायत हद्दीतील करोडो रुपयाच्या कामांचं लोकार्पण झालं असं या ठिकाणी मी जाहीर करतो. खरं म्हणजे आबा एकदम कलाकार आहे. दोन तास फिरवला आणि कार्यक्रम एकादशीच्या दिवशी ठेवला. दोन तास एवढा फिरवला आणि टाइम वाचावा म्हणून इथं कोणी सूत्रसंचालक सुद्धा ठेवला नाही. ज्याचं भाषण संपलं त्यालाच सांगायला लावतो की हा पुढे बोलेल.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.